राज्यात विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाचा महाराष्ट्र दौरा झाला मुंबई येथे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केलेल्या व आचारसंहिता लागल्यानंतर कराव्याच्या तयारीचा आढावा निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त राजीव कुमार यांनी घेतला यावेळी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महिला मतदान नोंदणी व मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी ग्राम सुरक्षा यंत्रणेचा वापर यासाठी केलेल्या तयारी व नियोजनाची दखल घेऊन राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या जिल्ह्यातही सोलापूरप्रमाणे नियोजन करावे असे सूचित केले सोलापूरचे जिल्हाधिकारी विधानसभा निवडणुकीच्या कामकाजात स्वतः लक्ष घालून मतदानाची टक्केवारी वाढवणे व सर्व मतदान प्रक्रिया व्यवस्थितपणे पार पाडण्यासाठी अत्यंत कुशलतेने सामाजिक जाणीव ठेवून पूर्व तयारी व नियोजन नियोजन करत असल्याबद्दल मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी कौतुक केले जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी महिला मतदान नोंदणी कमी आहे जेंडर रेशो नऊशे सत्तावीस पेक्षा अशा ठिकाणी तलाठी ग्रामसेवक आशा वर्कर आणि अंगणवाडी सेविका महिला बचत गट यांच्या मार्फत शिबिरे घेतली नवीन विवाह झालेल्या महिलांची गावात नोंद करून घेण्यासाठी ही नियोजन करण्यात आलेली आहे प्रांताधिकारी तहसीलदार नायब तहसीलदार संबंधित मतदान केंद्रावर भेटी देऊन जास्तीत जास्त महिलांची मतदार म्हणून नोंदणी होण्यासाठी प्रयत्न केले त्यामुळे मतदार यादीचा जनरल रेशो नऊशे एकतीस वरून नऊशे अठ्ठेचाळीस पर्यंत वाढण्यास मदत झालेली आहे